नाही, आर आर आबांसारखा नेता म्हणजे एकतर तयार होत नाही तसा माणूस.
हम्म.
म्हणजे आर आर आबांच्या बाबतीमध्ये आर आर आबांची जी जडणघडण झाली म्हणजे टके टोनपे खात संघर्ष करत एका खेड्यातला मुलगा, आडवणी गाव, रोजगार हमीच्या कामावर कामावर जाऊन शिक्षण घेणारा मुलगा, आबांना सगळे प्रश्न कळत होते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. रोजगार हमीच्या कामावर. हम्म.
आणि आबा हे आता हे प्रस्थापित राजकारणी म्हणजे आबा जरी प्रस्थापित पक्षामध्ये जरी असले तरी आबा हे प्रस्थापितामधून आलेले नव्हते, विस्थापितातून आले ते,
हम्म. हम्म. सर्वसामान्यामधून, हो, विस्थापितातून गेले.
एक सामान्य कुटुंबातून ते आले होते.
हम्म.
त्यामुळे जे प्रस्थापितात जरी ते असले किंवा प्रस्थापितांच्या गर्दीमध्ये जरी असले ते आर आर आबा, तरी त्यांनी गरिबांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं त्यांना कधी विस्मरण झालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते अधूनमधून म्हणजे पूर्वी आपण ऐकायचो बघा की राजा एक असतो, तो वेगळं वेषांतर करून शहरात जातो, त्या नगरीमध्ये काय चाललंय बघतो आणि ते सगळं जाणून घेतो.
हम्म. हो, करून जातो. हम्म. हम्म.
तर आबांच्या बाबतीमध्ये आबा गृहमंत्री असताना घडलेली गोष्ट आहे.
हम्म. बरोबर.
आबा हे गावी गेले होते त्यांच्या ह्याच्यावर सुट्टीसाठी आणि ते एक दिवस मागल्या पुढं सगळे पोलीस बिलीस संरक्षण व्यवस्था, ते घरातल्या एका दुसऱ्या बाजून ते निघून गेले आणि त्यांच्या अंजनी गावामध्ये एका शेतामध्ये जाऊन एका जुन्या बालमित्राच्या आंब्या आंबाचे झाड होतं, त्या रस्त्याच्या कडेला म्हणजे आंब्याचं झाड जे शेताच्या कडेला होतं तिथं जाऊन ते निवांत झोपले.
हम्म. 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 हो हो. हम्म.
आणि एक तास एक तासानं ते मित्र काहीतरी कामानिमित्त गे गेले तर त्यानं बघितलं तर आर आर आबा झोपले तिथं.
हम्म.
त्याला धक्का बसला एकदम ते बघून, खरंच आबा आहे का?
हो.
जवळ जाऊन बघितलं तर आबांची एकदम गाढ झोप लागली होती. त्यानं उठून आबा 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 इकडे कुठं इकडे कुठं, आबा उठले, काय नाही म्हटले, निवांत आलोय म्हटले जरा हे करा.
हो.
मग तिने गप्पा मारायला एकदम सुरुवात केली, जुने दिवस लहानपणीचे वगैरे असे काहीतरी बोलले असतील.
हम्म. हम्म. हम्म.
तो पण इकडं आबा नाहीत, सगळी खळबळ उडली ह्या घराच्या बाहेर, आबा कुठं गेले, आबा कुठं गेले.
प्रशासनाची
तर मग ते तोपर्यंत दोघे ते गावाकडे सर म्हणले आता जाऊया, बराच वेळ झाला आलोय. तर इकडं धावपळ उठली होती एकदम त्या सुरक्षा अधिकारी वगैरे जे होते.
प्रशासनाची तारांबळ उडाली. <chuckles>
तर हे जे जीवन आहे म्हणजे अशा प्रकारचे वागणं आहे आबांचं, साधेपणा, आणि तो तिने जपला.
हम्म. हम्म. साधेपणा. हम्म.